वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. माघ महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर उद्याच्या संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये एक संकष्टी चतुर्थी येते, बरोबर? आणि प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व असतं. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, आपले लाडके बाप्पा यांचं आपण या दिवशी नामस्मरण करत असतो, उपवास करत असतो, संकष्टी चतुर्थी हे व्रत करत असतो. कारण आपल्या जीवनातील जी काही संकट आहेत, अडचणी आहेत, अडथळे आहेत, मग ते नोकरीबाबत असोत, विवाहाबाबत असोत किंवा अन्य तुमच्या जीवनातील कोणतीही संकट असोत, अभ्यासाबाबत असोत किंवा सं-, संतान किंवा संतानप्राप्तीबाबत असोत, आपण भरपूर प्रयत्न करतो, स्ट्रगल करतो, कष्ट करतो आणि आपल्याला त्याच्यामध्ये यश नाही भेटलं की आपण देवाला दोष देतो. आपण देवाला दोष देणं हे कितपत योग्य आहे सांगा बरं? कारण प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध हे वेगवेगळे असतात. दरवेळेस तुम्हाला मी सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये मला वाटतं सांगत असेल मी, प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध हे वेगवेगळे असतात. म्हणून काय आपण देवांना दोष द्यायचा का? तर नाही. यातून मार्ग कसा निघेल हे पाहायचं. संकष्टी चतुर्थी व्रत जर आपण मनापासून केलं तर या व्रतापासून आपल्याला भरपूर असं आणि भरघोष असं यश पण संपादन होतं आणि आपल्याला त्याचं फळ देखील मिळत असतं. तर बघा, संकष्टी चतुर्थी कोणी करावी आणि उपवास कोणी करावा, कसा करावा? तर बघा, ज्यांना जमते चंद्रोदयाची वेळ जोपर्यंत आहे, ज्यावेळेस चंद्रोदय होतो त्यावेळेस आपण चंद्राची पूजा करतो, चंद्राला ओवाळतो आणि नंतर आपण चंद्राला नैवेद्य, धूप, दीप, आरती आर-, वगैरे सगळं झालं की नंतर आपण उपवास सोडत असतो, बरोबर? चंद्रोदयाची वेळ पाळणं जर शक्य होत असेल तर त्या व्यक्तीने उपवास करावा. उपवास हा मुलांपासून, लहान म्हणजे कुमारिका असतील त्या मुलींपासून, मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे उपवास करतात संकष्टी चतुर्थी व्रत. पण याच्यामध्ये एकच अट आहे की दिवस आपले बाकीचे उपवास कसं असतात, दिवस मावळला की आपण उपवास सोडतो, बरोबर? पण संकष्टी चतुर्थी हे व्रत असं आहे जे चंद्रोदय झाल्यानंतर, चंद्राचं दर्शन घेतल्यानंतर आपण उपवास सोडत असतो. आता सिटीमध्ये बघितलात तर सिटीमध्ये तुम्हाला, अ, एव-, इतक्या मोठमोठ्या बिल्डिंग्स झाल्या आहेत आता, त्या बिल्डिंगच्या आडोशाने आपल्याला चंद्र दिसतच नाही. तर कॅलेंडरमध्ये किंवा कॅलेंडरच्या मागच्या पानावरती प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये केव्हा कोणत्या वेळेस चंद्रोदय होणार आहे याचं देखील टायमिंग दिलेलं असतं. आपल्याला इथे तर दिलेलंच असतं टायमिंग किती आहे, पण त्याचसोबत त्याच्या मागच्या पानावरती कोणत्या गावामध्ये, त्याच पद्धतीने कोणत्या शहरामध्ये कोणत्या वेळेस, प्रत्येकाचं टायमिंग वेळ थोडंसं वेगवेगळं असतं.
थोडासा पाच दहा मिनिटाचा वगैरे असा फरक असतो. तर त्या वेळेमध्ये तुम्ही चंद्राची पूजा केली. कधी कधी असं होतं बघा, आता गावी आता मी होते ना, खरं सांगायचं जोपर्यंत चंद्र दिसत नाही तोपर्यंत आम्ही उपवास सोडत नव्हतो, खरंच खरंच सोडत नव्हतो आम्ही. कारण बघा, कारण चंद्राचं चंद्राचं दर्शन झाल्याशिवाय आपण उपवास कसं सोडणार. कधी कधी असं असायचं की नऊचं टायमिंग असायचं, दहाचं असायचं आणि अकरा साडे अकरा वाजले तरी चंद्र दिसायचा नाही, कारण कधी कधी आभाळ वगैरे असायचं. आणि जोपर्यंत चंद्र दिसत नाही तोपर्यंत आम्ही चंद्र दो जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आम्ही उपवास सोडत नव्हतो. पण आता सिटीमध्ये असं झालेलं आहे की चंद्र काही केल्याने आपल्याला बिल्डिंगच्या आडोशाने, इतक्या मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत त्याच्या आडोशाने आपल्याला चंद्र देखील दिसत नाही. आणि चंद्र पूर्ण डोक्यावरती यायला अक्षरशः बारा वाजतात, बारा वाजून जातात. त्यामुळे चंद्रोदयाचं टायमिंग झाल्यानंतर आपल्याला बघा, आपण व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आपलं चंद्र कुठे, आपल्याला माहिती आहे आपल्या यावेळेस चंद्र इथे असतो, तर त्या साईडला बघायचं. चंद्रोदयाचं टायमिंग झाल्यानंतर जर तर खळं म्हणजेच एक प्रकारे तिथून चंद्र बाहेर पडणार आहे असं खळं खळं म्हणतात आमच्याकडे गावाला, खळं म्हणायचं, खळं पडलेलं आहे, आता चंद्र तुम्हाला होणार, चंद्रोदय होणार आहे असं म्हणायचं, बरोबर. आता तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. जसं अशा पद्धतीचं खळं जर तुम्हाला दिसलं म्हणजे लाल प्रकाश वगैरे तिथून चंद्र बाहेर पडणार आहे, चंद्रोदय होणार आहे असं दिसलं तर तुम्ही तिथे पूजा करून उपवास सोडला तरी देखील चालणार आहे. बघा, पाच तारखेला संकष्टी चतुर्थी आहे ना, रात्री चंद्रोदय रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी आहे, म्हणजे जवळजवळ पावणे दहा वाजता चंद चंद्रोदय आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला दहा सव्वा दहापर्यंत तुम्ही साडे दहापर्यंत जास्तीत जास्त वाट बघायची. चंद्रोदय झाला की चंद्राची पूजा करायची, आरती करायची आणि मगच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या दिवशी आवर्जून आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास व्हावा यासाठी तुम्ही आवर्जून अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. मुलांना जर अथर्वशीर्ष पठण करता येत असेल तर त्यांच्याकडून तुम्ही आवर्जून गणपती बाप्पाच्या डोक्यावरती अभिषेक घालून घ्या. काय करायचं आहे, अभिषेक पात्र ठेवायचं आहे. अभिषेक पात्र ठेवून एखादं मोठं ताट व्यवस्थित खाली ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे, वरती अभिषेक पात्र म्हणजेच गळती लावायची आहे आणि अथर्वशीर्ष बोलायला मुलांना लावायचं आहे. मुलं खूप लहान असेल तर मुलांना आपल्या मांडीवरती किंवा साईडला बसवा आणि तुम्ही स्वतः अथर्वशीर्ष म्हणा. दोघांनाही बोलता येत नाही तर यूट्यूबला लावून द्या, श्रवण करत करत अथर्वशीर्ष म्हणा. बघा, अकरा वेळा जर अथर्वशीर्ष पठण केलं आणि जे पाणी साचणार आहे ते मुलांना दिवसभरामध्ये तुम्ही थोडं थोडं प्यायला दिलं तर त्यांच्या बुद्धीमध्ये देखील विकास होतो. त्याच पद्धतीने त्यांची एकाग्रता वाढण्यास, त्यांची एकाग्रतेची क्षमता वाढण्यास अतिशय मदत होत असते. आणि आपले बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, तुम्हाला देखील माहिती आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून अथर्वशीर्षाचं पठण आपल्या घरामध्ये करायलाच हवं उद्याच्या दिवशी. त्याच पद्धतीने अजून एक खास दिव विशेष म्हणजे बघा, उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि मायक्का देवीची यात्रा देखील उद्या आहे, बरोबर. सगळ्यांना माहिती असेल, भरपूर लोकांना कोणाकोणाला माहिती नसेल. बघा, आपली जे चिंचणी गाव आहे, चिंचणीमध्ये मायक्का देवी उद्या त्याची यात्रा आहे. आणि भरपूर लोक आता आमच्या इथून पण आमच्या इथून पण आता माझ्या घरी पण देव आहेत, मायक्का देवी आहे, माझ्या सासूबाई पण गावी गेलेले आहेत. अशा पद्धतीने आपले म्हणजे ते देखील यात्रेला सगळे गेलेले आहेत. देवीची देखील उद्याच यात्रा आहे. बघा उद्याच्या दिवशी त्याच पद्धतीने संतती, विवाहामध्ये अडचणी, संतानप्राप्तीमध्ये अडचणी असतील तर तुम्ही आवर्जून हे छोटे छोटे उपाय करत जा. काय करायचं आहे तुम्हाला बघा, दुर्वा घ्यायच्या आहेत, एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहे आणि प्रत्येक दुर्वेवरती तुम्हाला अथर्वशीर्ष बोलायचं आहे. त्याचा शेंडा आपल्याकडे येईल आणि त्याचे देठ बाप्पाकडे असतील अशा पद्धतीने दुर्वा आपल्या हातामध्ये ठेवायचे आहे. संकल्प अगोदर घ्यायचा आहे, तुमचं नाव तुमचं गोत्र बोलायचं आहे, कशासाठी तुम्ही ही सेवा करता हे बोलायचं आहे. मग नंतर संकल्प हातावरून पाणी खाली सोडायचं आहे. दर संकष्टीला मी ही सेवा करेन असं देखील बाप्पाला सांगायचं आहे. कधी कधी असं होतं की आपल्या हातातून संकष्टी संकष्टीच्या दिवशी आपल्याला अडचण असते, त्यावेळेस ती संकष्टी सुटून जाते. तर आपल्याला दुर्वा हातात घ्यायची आणि प्रत्येक दुर्वेवरती एक एक वेळा अशा एकवीस दुर्वांवरती एकवीस वेळा अथर्वशीर्ष बोलायचं आहे. नाही झालं तर तुम्हाला एकशे जेवढ्या एकवीस दुर्वा आहेत त्या एकवीस दुर्वा बाप्पाच्या चरणी ओम गणगणपते नमः म्हणून अर्पण करायचे आहेत आणि एकच मंत्राचं पठण करायचं आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. गणपती बाप्पांना आवर्जून जवळपासच्या मंदिरात जाऊन या दिवशी त्यांना जे प्रिय वस्तू आहेत, म्हणजेच त्यांना दुर्वा प्रिय आहेत, जास्वंदाचं फूल प्रिय आहे, जास्वंदाचं फूल भेटतात आता, पण नाही भेटलं तर तुम्ही गुलाबाचं लाल रंगाचं फुल अर्पण केलं चालेल आणि गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरायचा नाहीये. एवढी एक गोष्ट तुम्ही आवर्जून करायची आहे. त्याच पद्धतीने बघा आपण ही सेवा मनोकामनेत इच्छा बोलून तुम्ही आवर्जून गणपती बाप्पाच्या चरणाजवळ त्या सगळ्या दुर्वा अर्पण तुम्हाला करायच्या आहेत. यामुळे शंभरपैकी नव्वद टक्के तरी शंभरपैकी नव्वद टक्के मी सांगते, नव्याण्णव पण बोलत नाहीये मी, नव्वद टक्के प्रश्न आपले मार्गी लागतात. आणि जे दहा टक्के उरलेले आहेत, ज्या तुमच्या रोजच्या सेवा आहेत, जी नित्य सेवा आहे, बाकीच्या ज्या सेवा आहेत त्यातून ते दहा टक्के भरून येतात आणि तुमची जी काही इच्छा असेल ती लवकरात लवकर त्या मार्गावरती किंवा त्या इच्छापूर्तीपर्यंत जाणारा नवीन मार्ग, नवीन रस्ता तुमच्यापर्यंत साक्षात स्वामी महाराज बाप्पा आपले खुले करून देत असतात आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती फक्त आपल्याला चालायचं असतं. अजून कोणकोणते उपाय आहेत जे केल्यामुळे आपल्या जीवनामधील सगळ्या अडचणी दूर होतील? त्याच पद्धतीने बघा, संध्याकाळी आवर्जून एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. छोटीशी बघून घ्या, कारण जास्त मोठी घेऊ नका, छोटीशी बघून घ्या, कारण आता सगळ्याच वस्तू महागलेल्या आहेत, त्यामुळे ती खोबऱ्याची वाटी देखील आपल्याला हे करताना मना प्रत्येक बाईच्या मनात हे येणार, म्हणजे काचकूचपणा येतो, मला माहिती आहे. त्यामुळे छोटीशी वाटी बघून घ्यायची आहे. छोटीशी वाटी बघून घ्या, त्याच्यावरती तुम्हाला कापूर ठेवायचा आहे, दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ओम गणगणपतये नमः म्हणून त्या कापराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आणि जे खोबरं जळलेलं आहे ते तसंच असू द्या, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते निर्माल्यात टाकायचं आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं छोटीशी एक वाटी बघून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, वाईट बाधा आहेत, वाईट शक्ती आहेत, आपण कुठेही फिरतो कशाही फिरतो तर आपल्या पायाने त्या वाईट बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर त्या वाईट बाधा, वाईट संकट आपल्या घरावरती येऊ नये, घरातील प्रत्येक व्यक्तीवरती, कोणत्याही व्यक्तीवरती येऊ नये, प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही ही एक सेवा करा आणि हा उपाय करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.